श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, खूप छान चालू असतं, खूप मस्त पैसा येतो, घरामध्ये सुख शांती आनंद सुखाचं वातावरण चालू असतं. पण अगदीच असं काहीतरी होतं की घरामधलं पूर्ण वातावरण विस्कळीत होऊन जातं. घरामध्ये वादविवाद kalah चालू होतं, अचानक aajarpan चालू होतात. बरं, aajarpan इतक्या लेवलपर्यंत चालू होतात की कितीही दवाखाना करा, कोणताही स्पेशलिस्ट पहा, काहीही करा, तरीही आजारपणामध्ये काही बदल होत नाही. अगदी आपण जे असं महाराज वगैरे असतात, ज्योतिषशास्त्रज्ञ असतात किंवा असे काही देवर्षी वगैरे असतात, त्यांच्याकडे जाऊनसुद्धा आपण घरातील व्यक्तींना दाखवतो की बाबा माझ्या घरामध्ये नक्की काय चाललेलं आहे, माझ्या घरातील मेन व्यक्ती जी आहे ती व्यसनाच्या अधीन चाललेली आहे. जे समजा महिला आहेत किंवा पुरुष आहेत ते वेगळ्याच मार्गाला चाललेले आहेत, व्यसनाधीन झालेले आहे. अगदी कमवणाऱ्या व्यक्तीसुद्धा पैसा पाणी कमवत नाही, कंटिन्यू घरामध्ये चिडचिड, वादविवाह, kalah चालू झालेला आहे, धुमाकूळ चाललेला आहे. अगदी घरामध्ये शांतता काय आहे हेच काही समजत नाही. घरामध्ये पैसा यायचा तो पैसाही आज येत नाही. अगदी आम्ही खाण्याला सुद्धा इज्जत आलेलो आहोत. अगदी अक्षरशः असं वाटतं की बाबा हा देह नको, इथपर्यंत अशी परिस्थिती उद्भवती. मग हे कशामुळं उद्भवतं? हे सर्व उद्भवतं तर हे उद्भवतं पहा, आपल्याला लागलेला najrdosh, आपल्या घराला लागलेला najrdosh, वास्तुदोष, त्याचप्रमाणे करणे बाधा, त्याचप्रमाणे कोणी आपल्या घरातील लक्ष्मीची जर बांधी केली असेल किंवा आपल्या घरावरती जर काही वाईट संकट वगैरे आलेलं असेल किंवा कोणताही आपण म्हणतो कोणताही दोष लागलेला असेल, एखादी बांधी वगैरे कोणी केलेली असेल, मूठ वगैरे बांधली असेल, तर या सर्व कारणांमुळे हे सर्व काही उद्भवतं किंवा घरामधील वातावरण अगदी कलुषित होऊन जातं. नक्की काय चाललं हे कळत नाही, माणूस माणसामध्ये राहत नाही. अगदी ज्या व्यक्तीचे किंवा ज्या महिलेचे म्हणा किंवा पुरुषांचे म्हणा खूप काही मित्रपरिवार वगैरे असतात, खूप प्रचंड त्याच्या ओळखी वगैरे असतात, पण अगदी परिस्थिती अशी उद्भवते की ते सर्व मित्र परिवार, त्याचप्रमाणे नातेवाईक वगैरे सर्वजण विरोधात जातात. अगदी सर्वजण शत्रूच आहेत असं वाटतं. अगदी त्या व्यक्तीला कोणीही मित्र उरत नाही, अगदी विरोधी परिस्थिती निर्माण होती. असं वाटतं की बाबा रे हे काय चाललेलं आहे आणि माझ्यावरती देव कोपला आहे का, की माझं काही चुकत आहे, माझ्यावरतीच हे दिवस का आलेले आहे, एवढं सगळं सुखाचं चालू असताना आमच्या संसाराला कोणाची नजर लागली, असंही भरपूर वेळा होतं. तर हे सर्व कशामुळं होतं हे तर मी तुम्हाला सांगितलं. तर हे सर्व होऊ नये किंवा हे जे चालू आहे हे थांबावं यासाठी मी तुम्हाला एकदम जालिम असा उपाय सांगणार आहे. हा उपाय कमीत कमी तुम्हाला 21 दिवस सलग करायचा आहे. सलग म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला 21 दिवस हा उपाय करायचा आहे. आणि 21 दिवसाच्या नंतर तुम्ही हा उपाय दिवसाआड करू शकता, किंवा 3 दिवसांनी, 4 दिवसांनी किंवा 5 दिवसांनी किंवा आठवड्यातून एकदा, 15 दिवसातून एकदा, महिन्यातून एकदा जरी केला तरीही चालेल. पण हा उपाय जर तुम्ही लागोपाठ कंटिन्यू अखंड 21 दिवस जर केला तर तुमच्या घरावरती कोणतंही संकट असो, कोणतेही najrdosh, कोणतीही बाधा किंवा कोणतंही विघ्न आलेलं असो, ते विघ्नातून तुमची सुटका, कोणतीही अवलक्ष्मी असो, कोणतीही कुलक्ष्मी असो, काही असो, najrdosh असो, वाईट बाधा असो, करणे असो, बांध बांधलेले असो, मूठ बांधलेले असो, काही असो, कोणतंही संकट तुमच्या घरामध्ये क्षणभरही वास करणार नाही, असा हा उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही कोणत्याही वारी करू शकता. हा उपाय करायला तुम्हाला कोणताही वार स्पेसिफिक पाहिजे असं काहीही नाही. हा उपाय तुम्ही दिवसभरातून 2दा 3दा जरी केला तरीही चालतो किंवा दिवसभरात एकदा जरी केला तरीही चालतो, काहीही हरकत नाही. पहा, अतिशय जालिम उपाय आहे, खूप प्रभावी, खूप अनुभवी उपाय आहे. अक्षरशः घाम फुटला आहे का तर उपायही तितका महत्त्वाचा आहे. खूप जणांना अनुभव आलेला आहे, म्हणून तुम्हाला मी जीव तोडून सांगत आहे, तुम्ही हा उपाय करू शकता. खूप खूप जालिम उपाय आहे, खूप जणांना अनुभव आलेला आहे असा उपाय आहे. तर सर्वात प्रथम उपाय सांगायला सुरुवात करते. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात महत्त्वाचं साहित्य काय लागणार आहे ते साहित्य तुम्हाला सर्वात आधी सांगते. तुम्हाला पहा, आपण ज्यामध्ये धूप जाळतो ते धुपाचं भांडं जर असेल तरीही चालेल किंवा एखादी खोलगट पंती मातीची वगैरे किंवा दिवा जरी असेल तरी चालेल किंवा एखादी काळी कढई, पत्र्याचा डब्बा वगैरे काही जरी असेल तरीही चालेल, कारण आपल्याला त्यामध्ये काही वस्तू जाळायच्या आहेत म्हणून सांगते. थोडंसं मोठं खोलगट भांडं घ्या, पत्र्याचं किंवा लोखंडी किंवा मातीचं जर असेल तर अतिशय उत्तम होतं. कारण काय होतं की आपल्याला त्या हातामध्ये घेऊन फिरायचं आहे, मग हाताला चटका बसू नये यासाठी मातीचं असेल तर अतिशय उत्तम, पण नसेल तर तुमच्याकडे जे कोणतं असेल तेही घेऊ शकता. तर एक मातीचं खोलगट भांडं किंवा दिवा खोलगट. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे भीमसेन कापूर. भीमसेन कापूरच लागणार आहे माझ्या स्वामी भक्तांनो. भीमसेन कापूर का, तर भीमसेन कापुरामध्ये नकारात्मकता, वाईट शक्ती शोषण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते, म्हणून आपल्याला भीमसेन कापूरच घ्यायचा आहे. भीमसेन कापराचे मोठ्या मोठ्या वड्या भेटतात, अगदी 2 वड्या घेतल्या तरीही खूप झालं. भीमसेन कापराची एक डबी आणूनच ठेवा. भीमसेन कापूर जर रोज जर घरामध्ये जरी जाळला तरीही त्याचा प्रभाव खूप छान आहे. भीमसेन कापूर लागणार आहे. त्यानंतर ना सर्वात महत्त्वाचं लागणार आहे तुम्हाला गौरी. गौरी पहा, काही ठिकाणी गौरी म्हणतात, आमच्याकडं गोवरी म्हणतात. गौरी म्हणजे जे गाईचं शेण असतं त्याची थापून जी गोल अशी केली जाते गौरी, ती गौरी तुम्हाला लागणार आहे. आता तुम्ही म्हणाल ताई आम्ही शहराच्या ठिकाणी राहतो, मग आम्हाला गौरी भेटणार नाही, मग काय करायचं? पहा माझ्या स्वामी भक्तांनो, पूजेचे साहित्य जिथे भेटतं तिथं सहजरित्या तुम्हाला मिळून जाईल. 5-10 रुपयामध्ये एक गौरी सहज मिळून जाईल. तर 2-3 गौऱ्या घरी आणूनच ठेवा, काही हरकत नाही.
गौरी किंवा एखादी गोशाळा वगैरे पहा, तर भरपूर ठिकाणे आहेत, तर तेथून जरी आणली तरी चालेल. म्हशीच्या शेणाची गौरी घेऊ नका, शक्यतो गाईच्या शेणाचीच गौरी घ्या, कारण गाईच्या पोटामध्ये आपल्याला माहिती आहे 33 कोटी देवांचा वास असतो, म्हणून आपल्याला गाईच्या शेणाचीच गौरी घ्यायची आहे. गौरी घ्यायची. त्यानंतर ना कापूर सांगितलं, भीमसेन कापूर घ्यायचा आहे आणि भीमसेन कापूर, गौरी आणि ती पंती तुम्हाला हे घ्यायचं आहे. त्यानंतर जर तुमच्याकडं शक्य जर तुम्हाला जर असेल, पुन्हा सांगते, शक्य जर तुम्हाला जर असेल तर पिवळी मोहरीही तुम्ही आणा. पिवळ्या मोहरीमध्ये वाईट शक्ती, करणे बाधा, नजर दोष, शोष त्यांची खूप मोठी ताकद असते. आणि जे काही तोटके, जे काही छोटे मोठे मोठे असे उपाय केले जातात करणे बाधा, यामध्ये तांत्रिक प्रभावामध्ये किंवा तांत्रिक जे आपण उपाय वगैरे करतो त्यामध्येही पिवळ्या मोहरीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणून आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी लागणार आहे. समजा जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल आणि तुम्हाला आणणंही शक्य नसेल तर ताई काय करू, काही हरकत नाही माझ्या भगिनींनो, सध्या काळी मोहरी जी आपण फोडणीसाठी वापरतो ती जरी घेतली चिमूटभर तरीही चालेल. तुमच्याकडे जी असेल ती घ्या, काहीही हरकत नाही. पण शक्यतो ज्यांना खूपच म्हणजे घरामध्ये प्रचंड त्रास चालू आहे, आजारपण, वाईट kalah वगैरे म्हणजे वादविवाद चालू आहे, त्यांनी शक्यतो पिवळ्या मोहरीचा जेवढे उपाय कराल तेवढे खूप महत्त्वाचे असतात. म्हणून पिवळी मोहरी म्हणलं तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळ आणि सायंकाळी तुम्ही हा उपाय करू शकता. सायंकाळी 6च्या नंतर न करा, सकाळी 10च्या पूर्वी जरी केला तरीही चालतो. ती पंती घ्यायची आहे खोलगट किंवा ते भांडं घ्यायचं आहे, भांड्यामध्ये गोवरी घ्यायची आहे. गोवरीवरती तुम्हाला भीमसेन कापराच्या त्या दोन ज्या वड्या मी सांगितल्या त्या ठेवायच्या आणि ते प्रज्वलित करून घ्यायचं. ते प्रज्वलित केल्याच्या नंतर कापूर पूर्ण जळाल्याच्या नंतर गोवरी ॲटोमॅटिक पेटणार आहे, त्याचं विस्तव होणार आहे. त्या विस्तवामध्ये तुम्हाला चिमूटभर ती जी पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी जी घेणार आहात ती मोहरी टाकायची आहे. ती मोहरी घेऊन आणि तो धूर तुम्हाला पूर्ण दरवाजा खिडक्या तुमच्या घराच्या ओपन ठेवायच्या आहेत आणि पूर्ण घरभर तुम्हाला ती जी धुरी आहे, तो जो धूर आहे तो धूर पूर्ण घरभर पूर्ण कोपऱ्यांनी तुम्हाला काय करायचा आहे, असा पसरवायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर जाऊन बाहेरच्या बाजूलाही तुम्हाला तो धूर अशा प्रकारे हात करत तुम्हाला तो धूर पसरवायचा आहे. दारा खिडक्या का ओपन ठेवायच्या, तर आपल्या घरामध्ये जी वाईट शक्ती, काळी बाधा, नजर दोष, अवलक्ष्मी जी काही आहे ती बाहेर जावी यासाठी दरवाजे खिडक्या आपल्याला ओपन ठेवायच्या आहेत. पहा, हा धूर तुम्ही दिवसातून दोनदा जर केला, सलग जर 21 दिवस तुम्ही ह्या प्रकारे जर केला उपाय तर याचे इफेक्ट खूप छान आहे. खरंच सांगते, अगदी तळमळीने सांगतेय, तुमच्या घरावरती कोणतेही वाईट संकट असू द्या, कोणी कितीही काही केलेले असू द्या, तोडगे उपाय वगैरे काही केलेले असू द्या, कितीही बांधी केलेले असू द्या, पण आपण सर्वजण स्वामी भक्त आहोत. swamiaai नेहमी म्हणते, ज्याचं कोणी नाही त्याची मी आहे, ज्याचं कोणीही नाही त्याचा मी आहे. म्हणजे swamiaai नेहमी सांगते की जिथं स्वामी आईचा फोटो, जिथं स्वामी आईचा वास असतो त्या घरावरती हे najrdosh करणे बाधा या काही राहत नाही. आणि त्यामध्ये आपण हे जे छोटे मोठे उपाय करतो त्या उपायांमुळं तर आपल्या घरामध्ये हे काही राहत नाही. फक्त आपल्याला काय करायचं आहे, उपाय करताना कर्मही करायचे आहेत, कार्यही करत चालायचे आहे. फक्त उपाय करून माझ्या स्वामी भक्तांना काही होणार नाही. उपाय करून फक्त अवलक्ष्मी वगैरे आपण हटवणार, काळी बाधा वगैरे हटवणार, पण त्याबरोबर आपले कर्म, आपल्याला कार्य करणंही तितकंच गरजेचं आहे. पहा, जो व्यक्ती तुमचा व्यसनाच्या अधीन गेलेला आहे तोही हळूहळू तुम्हाला व्यसनापासून दूर होताना दिसेल. तुमच्या घरामध्ये जी चिडचिड होत आहे ती चिडचिडही कमी होताना दिसेल. आणि जे तुमचे घरामध्ये आजार पेशंट वगैरे आहे त्या पेशंटच्या भोवती खास करून तुम्हाला ती जी तो जो धूर आहे तो धूर त्याच्या उशापाशी ठेवायचा आहे किंवा त्याला ती धुरी द्यायची आहे. ह्या धुरीने खूप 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 मोठ्या प्रमाणामध्ये फरक पडतो. त्याच्यामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, जे काही aajarpan आहे, जे काही najrdosh त्यांना लागलेले आहे तीही पटकन दूर व्हायला मदत होते. आता तुम्हीच म्हणाल की ताई आमचा यावरती विश्वास नाही. पहा, ज्यांचा विश्वास आहे त्यांनी विश्वास ठेवा, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी नाही ठेवला तरीही हरकत नाही. मी नेहमी सांगते, ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच हे उपाय करा, त्यांनीच ऐका, त्यांनाच प्रचिती भेटणार आहे. ज्यांच्या मनामध्ये किंतु परंतु येतो त्यांनी हे उपाय करूच नाही असं मी म्हणते, कारण त्यांना ह्या उपाय करूनही काही प्रचिती येणार नाही. कारण मनामध्येच तुमच्या जर निगेटिव्हिटी असेल तर त्याला कोणीही दूर करू शकणार नाही. म्हणून आणि नजर जर लागायची जर म्हटलं तर अगदी आपण म्हणतो लहान बाळालाच नजर लागते असं नाही, अगदी आपल्यालाही नजर आपल्या स्वतःचीही लागते. आपण एखादा समजा छान ड्रेस घालून बाजारामध्ये गेलो किंवा तिथनं आलो, आपण आपल्या स्वतःकडे जरी पाहिलं तरी आपण स्वतःहून म्हणतो आई आज मी किती छान दिसते किंवा आई आज मी किती छान दिसतो. म्हणजे आपल्यालाही नजर लागते. म्हणजे कधी कुणाची नजर लागेल हे सांगता येत नाही. पहा, जेवताना पण आपण म्हणतो आपल्या लेकराला आपलीही नजर लागू शकते. ते आपण म्हणतो ना, बाळा आज मी हा पदार्थ बनवला आहे, सांग बरं कसा झाला, तर बाळ म्हणतो ना मम्मी आज खूप छान झाला. मग आपण लाडाने म्हणतो आई आज माझं बाळ किती छान खात आहे, किती बाळा तो असंच रोज जेवला. म्हणजे आपलीही आपल्या बाळाला नजर लागू शकते. म्हणून ही जर नजर लागू नये, जर लागली असेल तर ती पटकन निघावी, यासाठी आपल्याला हे छोटे मोठे उपाय करायचे आहेत. पहा, पुन्हा सांगते, ज्यांचे विश्वास आहे, ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच उपाय करा. अंधश्रद्धा पसरवण्याचं काम नाही. हे शास्त्रशुद्ध उपाय आहेत. पहा, पूर्वी ज्यावेळेस हे म्हणजे मोबाईल वगैरे नव्हते किंवा इंटरनेट वगैरे नव्हतं, त्यावेळीही मच्छर, किटाणू वगैरे किंवा एखाद्या रोगाची साथ वगैरे जरी आली तरी गौरीचा धूर वगैरे केला जायचा. त्याच्यावरती कडुलिंबाची पानं, निरगुडीची पानं वगैरे टाकली जायची. का बरं? तर त्याचंही शास्त्रशुद्ध जर कारण जर म्हटलं तर त्याचंही शास्त्रशुद्ध कारण हेच आहे की काही झाडांचा, काही वस्तूंचा जो धूर वगैरे आहे तो धूर आपल्या घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. म्हणून आपल्याला पहा, आपण अगदी साधं घरामध्ये होम हवन वगैरे पण ज्यावेळेस करतो त्यावेळेसही आपण काही ज्या हे असतात काही ज्या वस्तू असतात त्या आपण त्यामध्ये टाकत असतो. अगदी कोणतंही पहा, अगदी लहान बाळ ज्यावेळेस हे होतं म्हणजे एखाद्याची डिलिव्हरी वगैरे होते त्यावेळेससुद्धा आपण जी धुरी वगैरे करतो त्यामध्ये पण आपण गोवरी पेटवतो. गोवरीवरती आपण शापा किंवा काय म्हणतात त्याला शापा अजून ओवा वगैरे टाकून ती धुरी देतो. म्हणजे कशासाठी, तर या सगळ्या वस्तूंमध्ये काही ना काही आयुर्वेदिक तर सामावलेलं आहे, त्याचप्रमाणे याचे काही ना काही असे इफेक्ट आहेत, म्हणून आपल्याला छोटे मोठे उपाय करायचे आहेत. तर पहा, तुम्हाला ज्यांना विश्वास आहे त्यांनी हे उपाय करा, तुमच्या घरामध्ये खरंच खूप बदल होताना जाणवेल, कारण खूप जणांचे अनुभव आहे म्हणून सांगत आहे. अगदी तुम्हाला ज्यावेळेस इफेक्ट जाणवेल तुम्ही 21 दिवस कंटिन्यू करा. 21 दिवसाच्या नंतर तुम्ही आठवड्यातून किंवा म्हणजे दिवसाआड जरी केला तरी चालेल, किंवा आठवड्यातून 2 वेळा, आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा, महिन्यातून एकदा जरी उपाय केला तरीही चालेल. पहा, घरामध्ये खूप पॉझिटिव्हिटी येते. असे छोटे मोठे उपाय जर केले तर घरातही प्रसन्न वाटतं. तर झालेली सेवा स्वामींच्या रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाविषयी एक वाक्य तरी टाकत चला, जेणेकरून तुमच्या जो सपोर्ट भेटत आहे, तुम्ही खूप छान सपोर्ट करत आहात, असाच सपोर्ट करत राहा, असंच प्रेम तुमचं आमच्यावरती राहू द्या, म्हणजे माझ्यावरती राहू द्या, आणि जेणेकरून मला व्हिडिओ बनवायलाही छान वाटेल. तर व्हिडिओ कसा वाटला पुन्हा सांगते, कमेंट्समध्ये नक्की सांगत चला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.